सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
साहेब, ॲक्च्युली जिहे- कटापूर योजना ही 4 महिन्याचीच आहे, म्हणजे पावसाळी जूनपासून पावसाळा आहे तोपर्यंत. असं असताना अगदी मनमानी पद्धतीनं इकडच्या भागातल्या लोकांच्या रब्बी ज्यावेळी पिकं होती, हरभरा, गहू वगैरे, त्यावेळेला प्रशासनाने लेटर काढून त्यांचं पाणी योजना थांबवल्या होत्या आणि परवानगी नसताना 2 वेळा तब्बल दुष्काळी भागात पाणी नेलं. ही एक प्रकारची काय म्हणतो त्याला, राजकीय दादागिरी प्रकारमध्ये लोकांचे असे आक्षेप होते.
हे प्रकार असे आहे की पूर्वी नियमाला सरून सरकार चालायचं, हल्ली नियमाला सरून सरकार चालत नाही. एक उदाहरण देतो, मग मी ह्याच्यावर येतो. तर आमच्याकडे संजय गांधी निराधार योजना आहे, महाराष्ट्रात सगळीकडे राबवली जाते, ती पण केस होईल आता. संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभार्थी असतात, जे परित्यक्ता असतात, विधवा असतात, गरीब असतात, त्यांना आपण संजय गांधी निराधार योजना ते 1,500 रुपये मिळतात. आता लाभार्थी म्हणून त्या सत्तेचा उपयोग किती करावा? सातारा जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये फक्त कोरेगावमध्येच अशा मतदारसंघामध्ये दर महिन्याला 300 350 असे लाभार्थी निघत आहेत. आता त्याच्या बारकाईने आम्ही बघितलं की एकाच कुटुंबामध्ये राहणारा, म्हणजे मुलगा नोकरीला आहे, कोण सैन्यामध्ये आहे, कोण शिक्षक आहे, कोण कशात आहे, व्यवसाय चांगला आहे, TV वगैरे सगळे आहे, त्यातले त्या आईला फक्त विभक्त दाखवायची आणि लाभार्थी करायची. हे शासनाच्या पैशावर सरळ सरळ केलेली चोरी आहे. त्याच्या पण आता ते चौकशी आम्ही याद्या फॉर्म बिम काढल्यानंतर त्याच्यासुद्धा गुन्हा दाखल होईल. म्हणजे शासकीय याच्यावर टाकलेला हा दरोडा आहे. म्हणजे लाभार्थ्यांची नावं घुसवायची आणि लाभार्थ्याची नावं घुसवून त्यामध्ये ते लाभार्थी घेऊन मग त्यांना मतदानासाठी आम्ही तुम्हाला एवढे पैसे महिन्याला मिळवून दिले, आता तुम्ही आम्हाला मतदान करा. म्हणजे जे खरे अधिकारी आहेत, आता काही लोक विरोधी पक्षाचे आहेत पण ते लाभार्थी म्हणून त्यांचा हक्क आहे, त्यांना बाजूला कागद टाकून दिलेले आहे. हे सगळे पुरावे घेऊन आम्ही येणार आहे. म्हणजे अशी जी योजना आहे ही एक आहे. अशा बऱ्याच लाभार्थ्याच्या तिकडच्या सुरस कथा मी थोड्या दिवसांनी सांगतो अजून. आता तुम्ही जे कटापूरचा विषय मांडला, परवाच्या दिवशी सुद्धा सांगितलं की सुप्रमा 23 कोटीच्या वरती मिळालेली आहे. आता आज सुद्धा म्हणणं आहे की या सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये जी आता कामं निघालेली आहेत त्याची ऑडिट करावं. त्या ऑडिटमध्ये असलेल्या कामाच्या व्यतिरिक्त एक्सेस किती टक्क्यांनी काढलेले आहेत ते काढावं टेंडर. म्हणजे 100 कोटीच्या ऐवजी 150 कोटी जर टेंडर काढत असेल आणि ते 8% 10% अबोवणीत गेलं जातं, मग त्या ठिकाणी मी विधिमंडळामध्ये सुद्धा बरेच महाराष्ट्राचा एक PWDचा स्कॅम तर सांगितलं होतं ना, 26,000 कोटीचा ज्यावेळेला PWDचा प्रत्येक आमदार खासदाराला काढून दिले, 150-150 200-200 कोटीचे पूल आणि दिले, त्याला एक रुपयाची तरतूद नाही राज्यात, परंतु त्याची टेंडर निघाले 8% अभावाने 30,000 कोटीवर गेले. आपल्याकडे टेंडर प्रक्रिया कॉम्पिटिशनमध्ये होते, ती बिलोमध्ये जाते. या राज्यामध्ये पहिल्या प्रथम अभावानी टेंडर जात आहे आणि अभावानी टेंडर जात असताना 8% अगोदर कमिशन घेतलं जातं आणि त्या तरुणांच्याकडं 2-2 वर्षे पैसे मिळत नाही.
या
तुम्ही PWD सगळ्या खात्यामध्ये चौकशी करा, आत्ता सुद्धा लोकांना पैसे मिळत नाही तरी एवढी टेंडर प्रक्रिया निघते. जे कटापूरच्या बाबतीमध्ये मी आज स्पष्ट म्हणणं माझं आहे की ते बऱ्याच ठिकाणी सांगतात, त्या दिवशी सांगितलं की मंत्री असताना त्यांनी काय केलं नाही, काय नाही केलं. आम्हाला मंत्री असताना सुप्रमा या सगळ्या गोष्टी मंजूर करण्यासाठी अनुशेष वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आपण जे सांगता की मंत्री असताना काय केलं, आता तुम्ही जे सांगितलं आहे भाडाळ्यापर्यंत पाणी देतो, बिचुकलेला पाणी देतो, तळीला पाणी देतो, वरती पाणी देतो, तिथे पाणी देतो, लोकांना किती खोटं बोलणार आपण? माझी आजही तयारी आहे, प्रेसच्या समोर सगळे अधिकारी बसवायचे, ते आणि मी समोर आम्ही बसतो, त्या समोर बसताना आम्ही चर्चा करू, त्या चर्चेमध्ये आम्ही स्पष्ट शब्द, माझ्याकडे आता कागद आहे, पण आपण काय लोकांना आश्वासन दिले, तरतूद केली आहे, मला काय त्याचे ऑब्जेक्शन नाही. 2 TMC पाणी तुमच्या धोममधून दिलेलं आहे, त्यामध्ये खटाव, मान आणि वाढीव क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी ते ॲक्विजिशन केलं आहे. पाणी कुठलं आहे? वाहतं पाणी आहे. धोममधलं पाणी तुम्हाला घेता येत नाही हा असा नियम आहे. वाहतं पाणी ज्याचा मगाशी तुम्ही उल्लेख केला, आता हे मी बोललो की बोलते तुमच्यावर अन्याय करणारे शिंदेसाहेब स्टेटमेंट देत आहे. वाहतं पाणी 4 महिने तुम्हाला उचलायचं आहे, हे पण कटापूरच्या बॅरेजमध्ये, ते पडणार नेरमध्ये, नेरचं भांड आहे अर्धा TMC. तुम्ही याला तरतूद फक्त मागच्या ह्याच्यामध्ये या जिहे कटापूरला धोममधलं फक्त 0.53 TMC फक्त पॉईंट तुमचं साठा आहे. 4 TMC पाणी तुम्हाला आता जे दिलं जाणार आहे ते 4 TMC पाणी वाहतं पाणी तुम्हाला उचलायचं, ते पण तुम्हाला पावसाळ्यात उचलायचं आहे. तुम्ही जर म्हणताय की 8 महिने 12 महिने हे पाणी भिजणार आहे, तुम्ही सिद्ध करून दाखवा. अर्धा TMC पाण्यामध्ये मग तुम्हाला कधी देता येणार आहे ते खटाव, मान वगैरे वाढीव क्षेत्रामध्ये. फक्त आता हे टेंडर प्रक्रिया करण्यासाठी हे सगळं झालेला उद्योग आहे, असं मी त्याच्यावर काय बोलणार नाही. पण एक प्रामाणिकपणे सांगतो, ज्या वेळेला एखाद्या कॅबिनेट निर्णय घेतो हा अधिकार मुख्यमंत्र्यांनी वापरलेला आहे किंवा राज्य सरकार वापरतं, आम्ही पण सरकारमध्ये होतो व आत्तापर्यंतच्या शासनाच्या प्रक्रियेमध्ये, सरकारच्या प्रक्रियेमध्ये जे वाटप आहे त्या वाटपाप्रमाणे नियमाने चाललं जातं. आता तो नियम राहिलेला नाही. इथंच नव्हे, महाराष्ट्रात कुठे राहिलं नाही.
एखाद्या आमदाराने एखाद्याने हे सांगितलं की मला इथं पाणी सोडलं पाहिजे राज्यात, की लगेच तिथं सांगतात मी सांगतोय पाणी सोडून दे. बॅलन्स जेव्हा चुकतो तेव्हा असा असंतोष होतो. माझं आजही म्हणणं तसंच आहे की आज या बाबतीमध्ये जोपर्यंत सर्व खुलासा होत नाही, जोपर्यंत ह्या प्रक्रिया राबवल्या जातील तोपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये मग कधी सातारला पाणी कमी पडेल, कधी कोरेगावला पाणी कमी पडेल, हा प्रक्रिया आता ह्या पुढे चालत राहणार आहे. जे वाटप आहे त्या वाटपामध्ये जर तुमच्या दोन दोन पाळ्या कमी झाल्या तर आपोआप त्याचा परिणाम होणार ना. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने त्या खात्याचे मंत्र्यांनी पण दिला पाहिजे, त्या अधिकाऱ्यांनी पण दिला पाहिजे. मला जसं प्रश्न विचारतात तर त्यांना विचारलं ते तुम्हाला सत्य सांगतील काय.
साहेब, त्याच अनुषंगानं त्याच योजनेचे जे कॅनॉल आहेत, म्हणजे नेरपासून अगदी पुढेपर्यंत आंधळीपर्यंत वगैरे जे उत्खनन झालंय त्याचं हजारो लाखो टन जे उत्खनन झालेलं मटेरियल आहे त्याच्यामध्ये काहीतरी घपला झाला असं लोकांच्या मध्ये मोठी चर्चा आहे. प्रशासन काय अंगावरती घ्यायला तयार नाही. नेमकं कुठे गेले मटेरियल?
नाही, याच्यात तुम्हाला मी आताही सांगतो की जे कटापूरच्या योजनेमध्ये ज्या प्रकारे या असलेल्या सगळ्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारी करता आता बंदिस्त पाईपलाईन करायचं काम चालू आहे. त्या शेतकऱ्यांना तिथं अन्याय झाला, त्यांना त्याचा लाभ मिळाला का नाही, त्यांच्यात तो नुकसान भरपाई मिळाला काय, ते काही विचारलं जात नाही, डायरेक्ट इम्प्लिमेंट केलं जातं. पण तुम्ही मगाशी मुद्दा मांडलेला, मी जे कटापूरचा अजूनपर्यंत सांगतो. आता तिथून सांगितलं की इथून लिफ्टने पाणी उडून नलवडेवाडीला देणार आहे, बिचुकलेला देणार आहे, म्हणजे कुठून बाडळ्याच्या इथून, त्याची उंची किती, लिफ्टचा किती, परत 4 महिने कोणता शेतकरी पाणी वापरणार आहे का, कशा लोकांना खोटं बोलायचं. तरी सुद्धा ठीक आहे तुम्ही बोलताय, ज्यावेळेला लोकांना सत्य कळेल तेव्हा उशीर झाला. आता ते निवडणूक काढण्यासाठी चाललेला हा कटार.